मी अग्नी अग्नी अग्नी. वेदकाळामध्ये अग्निकुंडाच्या चौकोनात बांधून राहिलेला, कुठेही जाता येत नाही, दिशांमध्ये विहार करता येत नाही, म्हणून दाहक ठरलेला, स्पर्श केला तरी भासवून काढणार, माझ्याच धूररूपी उच्छ्वासाने नाकाडोळ्यातून पाणी काढणारा, जळणारा, जाळणारा, जाळून राख करणारा दाहक अग्नी, दाहक अग्नी. मलाही पुण्यवाह व्हायचे होते, अजूनही आहे. पुण्याचे मार्गदर्शन करणारा पावक व्हायचे आहे. उजळणारा, उजळवून देणारा, प्रकाशाने प्रदीप्त करणारा पावक व्हायचे होते. असे पावक व्हायचे जीवन उजळवण्याचे माझे स्वप्न घेऊन गौरीच्या राखकुंडीत घृताच्या स्नेहाने मी एकरूप व्हायचे ठरवले आणि नवनवीन जन्म घेऊ लागलो. नवीन जन्म, नवीन जन्म, ज्वालेचे नव्हे, ज्योतीचे जन्म. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणून सुरू झाला जीवन प्रवास. धराकडून जाळाकडे नाही, तर अंधाराकडून प्रकाशाकडे. ज्योत जन्मली, दीपायमान झाली, दिव्यतेची प्रचिती आली, म्हणून दीपनामाने उजळवू लागले जीवन. दीप्यते दीपायती वा स्वयं परम चेती तदेव दीपः. शास्त्रकाराने अशीच माझी व्याख्या लिहिली. स्वतः दिव्यत्वतेच्या साक्षात्काराने ज्ञानवंत प्रकाशवंत होतो तो दिवा. दिव्यत्व हाच देह, दाहकत्व हा धर्म आणि प्रकाशत्व हेच माझे ज्ञान. देह, धर्म आणि ज्ञानाचे जीवन येथे थांबत नाही, ते दुसऱ्या देहाची जाणीव करून देते आणि दुसऱ्या देहालाही जाणीव करून घेते. धर्माला स्पर्श केला तर दाहकता, आणि तत्वाला स्पर्श केला तर आत्मज्ञानापासून परमार्थापर्यंत मोक्षज्ञान सुद्धा प्राप्त करून देणारा मी पावक झालो, पावन झालो. आणि म्हणूनच आषाढाच्या अंधकारात पूजन होऊ लागले माझे deep amavasya म्हणून. स्वतःला जाळून घेतल्याशिवाय उजळ माथ्याने मिरवता येत नाही, हे मी वागण्याने दाखवून दिले. जळणे तेही स्नेहाने, प्रेमाने, रागाने नव्हे, द्वेषाने तर नाहीच नाही. अहंकार सुटला आणि नम्रता अंगीकारली तरच हे सर्व साध्य होते आणि मी ते करून दाखवले. म्हणूनच देवापासून देवडीपर्यंत, देहापासून मोक्षापर्यंत, आयुष्यापासून औक्षणापर्यंत क्षणोक्षणी माझीच साथ सुरू झाली. हीच सोबत तुम्हालाही मिळावी म्हणून तुम्हीही उजळत राहा, कीर्ती दीपाने तेवत राहा, समईच्या वातीसारखे निवांत व्हा, सख्या सोयऱ्यांच्या नात्यांमध्ये तेला वातीसारखे एकरूप व्हा. जळा, जाळू नका, उजळा नात्यांमधला उमाळा, आयुष्याचा दीपोत्सव साजरा करा. शेवटी तुमचंही तेज तेथेच येणार, ज्योतिस्वरूप होऊन राहणार. एक दिवा उजळत राहील, एक आयुष्य जळून जाईल. दीपतेजाने आयुष्य उजळून निघेल. शेवटी तुमचाही दिवा तेवत राहील, वंशवृद्धी होईल. म्हणून चिरंतनाचा प्रवास करा. चिरायू व्हा, चिरंतन व्हा. शुभम करोती असं म्हणताना सुद्धा चिरंतन व्हा. शुभम भवतु. दीपाय दीपतेजाय नमो नमः. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोती हार, दिव्यास पाहून, दिव्यास पाहून नमस्कार, नमस्कार, नमस्कार.